आंबेडकरांनी केलेल्या चवदार तळे तळ्याच्या सत्याग्रहाला आज अठ्ठ्याण्णव वर्ष पूर्ण होत आहेत आणि त्यानिमित्तानं महडमध्ये याच्याच आठवणी जागवल्या जात आहेत. महडमध्ये लोटला जनसागर लोटलेला आहे. तसंच महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बहुजनांना पिण्याचं पाणी उपलब्ध करून द्यावं या मागणीसाठी महड इथल्या चवदार तळं हे वीस मार्च एकोणीसशे सत्तावीस रोजी इथं सत्याग्रह केला होता आणि त्यात ऐतिहासिक या सगळ्या सत्याग्रहाला, या सगळ्या घटनेला अठ्ठ्याण्णव वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि या निमित्तानं महाड इथल्या चवदार तळं इथं देशभरातील भीमसैनिक हे आंबेडकर अनुयायी सुद्धा इथे जमलेले आहेत. तसंच त्यांनी बाबासाहेबांना अभिवादन केलं.
बाबासाहेबांनी अठ्ठ्याण्णव वर्षापूर्वी केलेला सत्याग्रह, त्याच्या आठवणी आजही ताज्या आहेत. सर्वजण एक उत्साहात जल्लोषामध्ये बाबासाहेबांना अभिवादन करायला या ठिकाणी आलेले आहेत. भरत शेठ गोगावले जे इथले स्थानिक आमदार आहेत, त्यांनी तीन वर्षापूर्वी मुख्यमंत्री Eknath Shinde असताना या ठिकाणचा सलामी देण्याचा जो काही सुरू केलं, तो तुम्ही आजही पाहिलं की बाबासाहेबांना या ठिकाणी सलामी दिली जाते. बाबासाहेबांचे सैनिक, बाबासाहेबांचे अनुयायी आजही त्याच उत्साहात, त्या जल्लोषामध्ये आज इथं अभिवादन करायला येत आहेत.
तर याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी आजेश आडावकर यांनी.
महाडच्या ऐतिहासिक चवदार तळ्याच्या सत्याग्रहाला आज अठ्ठ्याण्णव वर्ष पूर्ण होते आणि त्यानिमित्तानं मोठ्या संख्येने आंबेडकरी अनुयायी जे आहेत ते महाडमध्ये दाखल झालेले आहेत. सध्याची ही दृश्य आपण पाहता, देशभरातून जे आहेत ते आंबेडकरी अनुयायी जे आहेत ते या ठिकाणी दाखल झालेले आहेत. एकोणीसशे सत्तावीस साली पिण्याच्या पाण्यासाठी पहिला सत्याग्रह महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केला आणि त्यानंतर संपूर्ण मानवजातीसाठी जे आहे ते पिण्याचा पा-, पाण्याचा मार्ग जो आहे तो खुला करण्यात आला आणि त्यानंतर आज या घटनेला अठ्ठ्याण्णव वर्ष पूर्ण होते. देशभरातून जे आहे ते आंबेडकर अनुयायी या ठिकाणी, अ, दाखल झालेले आहेत. शासनातर्फे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जे आहे ते मानवंदना देण्यात आली. त्याचबरोबर मंत्री भरत गोगावले असतील आणि मंत्री संजय शिरसाट अस-, असतील यांनी देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन केलं. अजेश नाडकर, Jai Maharashtra News, रायगड.